केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवेंनी शरद पवारांवर टीका केली आहे. पुलोद सरकार असताना शरद पवार माझ्या प्रचाराला आल्याचं दानवेंनी सांगितलं. शरद पवार माझ्या प्रचाराला आले होते, त्यावेळी आम्ही जातीयवादी नव्हतो, पवारांना मुख्यमंत्री व्हावं व्हायचं तेव्हा आम्ही चाललो, अशी टीका दानवेंनी केली.
काँग्रेसने आतापर्यंत असंच केलं, मुस्लिम समाजाने असंच केलं. इस देश के प्रधानमंत्री अगर अटल बिहारी वाजपेयी बने तो तुमको पाकिस्तान में जाना पड़ेगा. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा या देशाचे प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी बनले. राजूरमधला एखादा मुसलमान गेला, कुठला मुसलमान गेला? आणि ज्या ज्या केंद्र सरकारनं योजना लागू केल्या त्या काही एकट्या मान जातीसाठी नाही, या देशातल्या एकशे चाळीस कोटी लोकांसाठी त्या योजना लागू केल्या. मोदीजी, अटलजी आणि अन्य भारतीय जनता पक्ष आणि आमच्या एनडीएतल्या पक्षाने कधी जातीवाद नाही केला. आज शरद पवार आम्हाला जातीवादी म्हणून राहिले. मी प्रदेशाचा अध्यक्ष होतो, शरद पवारांना आम्ही बसलो आणि ठरलं होतं की भारतीय जनता पक्षाबरोबर आम्हाला सरकार स्थापन करायचंय. कोण मंत्री होणार ठरलं, कोण पालकमंत्री होणार ठरलं. माघार का घेतली मला माहित नाही. तीनदा, एकदा नाही तीनदा ठरलं. हे त्यांचेच पुतणे सांगू राहिले अजित पवार. पण एकोणीसशे पंच्याऐंशीला ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये मी आणि शरद पवार पुलोद पुलोदमध्ये एकत्र असताना निवडणूक लढलो विधानसभेची. माझ्या प्रचाराला भोकरदनला शरद पवार आले. तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं होतं तर आम्ही चाललो आणि आज आम्ही का चालत नाही? तेव्हा जातीवादी नव्हतो का आम्ही? का जातीवादी आजच झालो? तुम्हाला पद पाहिजे तेव्हा आमचा जातीवाद बंद, पण तुम्हाला पद नसलं की मग आमच्या नावानं वरडायचं. या ममता बॅनर्जी ह्या म्हणता आम्ही जातीवादी आहे. मी खासदार असताना, अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री असताना ममता बॅनर्जी रेल्वे मंत्री होत्या. तुम्हाला रेल्वे मंत्री पाहिजे तेव्हा आम्ही जातीवादी नाही. आज कस काय जातीवादी झालो आम्ही? नितीश कुमार जातीवादी आतापर्यंत म्हणतो ते, आज आमच्या ते. फारुख अब्दुल्ला आम्हाला जातीवादी म्हणतात. फारुख अब्दुल्लाचा मुलगा उमर अब्दुल्ला हा अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री, उमर अब्दुल्ला आमच्या मंत्रिमंडळात होता. मुफ्ती मोहम्मद सईद त्यांची मुलगी महबूबा मुफ्ती ती मुख्यमंत्री, भाजपचा उपमुख्यमंत्री. आम्ही जातीवादी आहे. जाऊन सांगा, दलितात वाड्यात जा, मुस्लिम समाजात जा, आपण जाणारच नाही तर काय मतं फुकट देतील का आपल्याला कोणी?